दिव्या म्हणते, भाऊ अक्षय काय सांगितलं होतं ना आम्हाला? सोना म्हणते, मी सांगते की आम्ही तुमच्यापेक्षा चांगलं बनवू आणि जेवल्यावर बोटं चाटत राहा. दिव्या म्हणते, आता वाटतं की आपणच बाहेरून जेवण ऑर्डर करावं. आई बाबा बाहेर आहेत, थांबा त्यांना कॉल करते आणि मग ऑर्डर करू. हे दोघं त्यांचं टेस्टी जेवण बनवत बसू देत. चल सोना. ध्रुव आणि अक्षय एकमेकांकडे पाहतात आणि त्या क्षणी त्यांच्या मनातलं एकच. त्यांनी लगेच दोघींना कमरेतून अलगद ओढून घेतलं. ध्रुवने सोनाला ओढलं आणि अक्षयने दिव्याला. दिव्या म्हणते, अक्षय माझं पोट. अक्षय म्हणतो, अगं बाळा तू ठीक आहेस ना? सॉरी, खरंच माफ कर ना. दिव्या म्हणते, हां मी ठीक आहे. ध्रुव म्हणतो, दिव्या खरंच ना, हवं असेल तर डॉक्टरला बोलावतो. दिव्या म्हणते, मी एकदम ठीक आहे, तुम्ही सगळे रिलॅक्स. सोना चल ना ऑर्डर करू, मला खूप भूक लागली आहे. ध्रुव म्हणतो, दिव्या सोना आम्हाला काहीच स्वयंपाक येत नाही, प्लीज आम्हाला मदत करा, वाचवा. अक्षय म्हणतो, हो हो कृपया मदत करा. सोना म्हणते, एक अट असेल तेव्हाच मी मदत करेन. ध्रुव म्हणतो, काय आहे अट? सोना म्हणते, ते मी नंतर सांगेन. दिव्या म्हणते, आणि अक्षय माझीसुद्धा एकच अट आहे. अक्षय म्हणतो, सगळ्या अटी आम्हाला मान्य आहेत. ध्रुव मान हलवतो. मग सोना दिव्याला भाज्या देते चिरायला. अक्षयही तिला मदत करतो. सोना सर्व जिन्नस तपासते आणि घी राईस तयार करायला सुरुवात करते. ध्रुवला पाणी उकळायला सांगते आणि त्यात साखर घालायला सांगते गुलाबजामुनसाठी. एका तासात सगळं तयार होतं. सोना आणि दिव्या म्हणतात की थोड्या वेळाने बाहेर येऊ. दोघी बाहेर जाऊन सोफ्यावर झोपेचं नाटक करतात. आई आणि पप्पा पाहतात की दोघी झोपल्यासारखे आहेत आणि ध्रुव आणि अक्षय अजून स्वयंपाक करतायत, पण प्रत्यक्षात ते तयार सॅलड ढवळत असतात. 20 मिनिटांनी ध्रुव आणि अक्षय सगळं टेबलवर आणतात. मग सगळ्यांना बोलावतात. सोना आणि दिव्या डोळे चोळत अभिनय करतात आणि सर्व टेबलावर बसतात. प्रत्येकजण आपापल्या ताटात वाढतो. आई आणि पप्पा चव घेतात. सिमरनजी म्हणतात, खरंच छान लागलं, चांगलं काम केलंय तुम्ही आणि एकही गोंधळ नाही केला, ग्रेट जॉब सोना आणि दिव्या. ध्रुव म्हणतो, आई हे आम्ही केलंय, मी आणि अक्षयने खूप मेहनत घेतली आणि तुम्ही श्रेय सगळं सोना आणि दिव्याला देताय. सिमरनजी म्हणतात, थांब आता, खोटं बोलू नकोस. मी पाहिलं त्या दोघींना स्वयंपाकघरात जाताना, तुला मदत करताना आणि मग झोपेचं नाटक करताना. मी त्यांचा स्वयंपाक ओळखते. राजजी म्हणतात, काय झालं तुमच्या स्वयंपाकाच्या डिंगांना? बरं झालं मी मदत केली नाही. मला पण फक्त बेसिक्स येतात, पण तरी पण तुझ्यापेक्षा जास्त कळतं. ध्रुव म्हणतो, चला आता जेवूया तरी. सगळे मिळून जेवतात. मग आई आणि पप्पा त्यांच्या खोलीत जातात. रिषा सोनाच्या मांडीवर झोपते. ध्रुव तिला अलगद उचलून वरच्या खोलीत नेतो आणि तिच्या पलंगावर झोपवतो. दिव्या तिच्या खोलीकडे जाते विश्रांती घेण्यासाठी आणि अक्षयसुद्धा तिच्या मागे वर जातो. सोना देखील तिच्या खोलीकडे निघते. ती खोलीत शिरते आणि तिथे ध्रुव सिंघानिया खिडकीजवळ उभा असल्याचं तिला दिसतं. सोना म्हणते, ध्रुव मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे. ध्रुव हसून म्हणतो, हो बायको, बोल ना. सोना थोड्या वेळाने म्हणते, इथे नाही, रिशा जागी होईल आपलं बोलणं ऐकून. चल ना बाहेर जाऊ आणि झोपाळ्यावर बसू. ते दोघं बाहेर येतात आणि झोपाळ्यावर बसतात. ध्रुव तिला विचारतो, बोल काय झालं? सोना थोडा वेळ शांत राहते आणि म्हणते, मला तुझी परवानगी हवी आहे एका गोष्टीसाठी. ध्रुव तिला हसून सांगतो, कशासाठी परवानगी? तू माझी पत्नी आहेस, तुला काही करण्यासाठी परवानगीची गरज नाही. मी तुला पूर्ण विश्वासाने सोडलंय. सोना थोडं गंभीर होत म्हणते, रिशाच्या वाढदिवसासाठी. तू माझ्यावर विश्वास ठेवतोस ना? हे तिच्यासाठी आहे, प्लीज हो म्हण ना. ध्रुव थोडा शांत होतो आणि म्हणतो, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, पण माफ कर सोना, तुम्ही सगळे साजरा करा, मी त्यात सहभागी होणार नाही. ते ऐकून सोना हलक्याच आवाजात विचारते, पण का रे ध्रुव, तुला आपल्या मुलीच्या आनंदाचा भाग का व्हायचं नाहीये? ध्रुव डोळे बंद करतो आणि म्हणतो, प्लीज सोना, मला त्या गोष्टीवर बोलायचं नाहीये. मी सांगितलं ना तुम्ही साजरा करा. सोना थोडी नाराज होत म्हणते, हो, आम्ही सगळे खूप आनंदी राहू तुझ्याविना. रिशा सर्वात जास्त खुश होईल, आई बाबा आणि दिवीसुद्धा. निदान माझ्यासाठी नाही पण रिशासाठी तरी चल ना, एकत्र साजरा करूया. ध्रुव थोडा कळवळून म्हणतो, तुला कारण माहिती नाहीये म्हणून प्लीज मला जबरदस्ती करू नकोस. सोना त्याच्याजवळ बसते आणि त्याचे हात आपल्यात घेते. ती म्हणते, मी ऐकेन तुझं कारण, एकदा ऐकू दे, मग मी तुला पुन्हा काही सांगणार नाही. ध्रुव नजर खाली घालून म्हणतो, माफ कर, ते कारण गुपितच राहिलेलं बरं. मला ते आठवायचंच नाहीये आणि मी ते आठवूही शकत नाही. सोना थोडा खोल श्वास घेते आणि म्हणते, जशी तुझी इच्छा, पण एक गोष्ट लक्षात ठेव, रिशा अजून लहान आहे आणि प्रत्येक मुलाला त्यांच्या आईवडिलांची साथ लागते, आनंदात आणि दुःखातही. फक्त थोडा वेळ तरी ये, निदान केक कापण्याच्या वेळी तरी. ती खूप खुश होईल. ते बोलून ती उठते आणि निघून जाते, कारण तिला माहीत असतं की ध्रुव पुन्हा नकार दिला तर ती ते ऐकू शकणार नाही आणि त्याला न कळताच समजावणंही शक्य होणार नाही. तिच्या मनात विचार येतो, मला कळालं पाहिजे की नक्की काय आहे ते कारण, पण कसं? ध्रुव काही सांगणार नाही. आईला विचारू का? नाही, नको, तिला त्रास होईल. दिवी, कदाचित तिला माहिती असेल, पण तिलाही तणावात टाकायचं नाही. मीच शोधलं पाहिजे हे कारण. माझ्याकडे एक आठवडा आहे यासाठी. सोना मनातल्या मनात ठरवते की तिला स्वतःच शोध काढावा लागेल. ती पुन्हा खोलीत जाते आणि रिशाला जवळ घेत झोपते. माफ कर गं माझी गोंडस रिशा, मी तुझ्या बाबांना समजावू शकले नाही. फक्त इतकीच आशा करते की ते स्वतःहून येतील आणि तुझ्या आनंदात सामील होतील.
संध्याकाळी 4:30च्या सुमारास सोनाची जाग येते. तिला आठवतं तिने तर झोपताना ब्लँकेट घेतलं नव्हतं. मग तिला आठवतं, हे ध्रुवचं काम असेल, नक्कीच त्यानेच झाकलं असेल आपल्याला. ती हळूच उठते, खाली येते आणि पाहते ध्रुव सोफ्यावर बसून लॅपटॉपवर काम करत असतो. सोना त्याच्यासमोर जाऊन निवांत बसते. सोना विचारते, माझ्या मदतीची गरज आहे का? ध्रुव हळू आवाजात म्हणतो, हो, पण माफ कर, मी अजूनही ते कारण सांगू शकत नाही. सोना थोडं हसत म्हणते, ते झालं, विसरते, मला काय करायचं आहे ते सांग. ध्रुव तिला जवळ बोलावतो, इकडे ये. ती त्याच्याजवळ बसते. तो तिला काम समजावतो. मग ती देखील आपला लॅपटॉप घेऊन येते. कधी ध्रुव तिला काहीतरी सुधारायला सांगतो तर कधी ती त्याला सुचवते. दोघंही कामात इतके गुंततात की वेळ कसा गेला तेच कळत नाही. तेवढ्यात दिव्या आवाज देते, सोनू, ध्रुव, आम्ही निघतोय. सोना पटकन म्हणते, थांबा ना, मी चहा करते सगळ्यांसाठी. माफ करा, लक्षच नाही गेलं. अक्षय हसत म्हणतो, नको सोनू, काहीच हरकत नाही. सोना थोडा हट्ट करते, नाही, हे बरोबर नाही, बस इथे ध्रुवसोबत, नाहीतर मी तुम्हाला जाऊ देणार नाही. दिवी हसत म्हणते, ठीक आहे बाबा, मी पण तुझ्यासोबत येते. अक्षय आणि ध्रुव सोफ्यावर बसतात आणि गप्पा मारतात. दिव्या आणि सोना स्वयंपाकघरात जातात. सोना हलक्या आवाजात म्हणते, दिवी, पुढच्या आठवड्यात रिशाचा वाढदिवस साजरा करूया. मी केक बनवेन, तू सजावटीत मदत करशील ना? दिव्या नकार देत नाही, पण थोडी गंभीर होत म्हणते, हो, पण मला माहिती आहे ध्रुव यावेळीही सहभागी होणार नाही, पण आपण तरी साजरा करू. सोना एक दीर्घ श्वास घेते. मी त्याच्याशी बोलले, पण जाऊ दे, तू येशील ना? दिवी हसते, हो सोनू, आम्ही सगळे येऊ आणि आशा करूया की ध्रुवही आपलं मत बदलून आपल्यात सामील होईल. सोना थोडं संकोचत विचारते, दिवी एक विचारू का? दिव्या लगेच म्हणते, हो सोनू, विचार ना. सोना थोड्या हळू स्वरात विचारते, तुला माहिती आहे का ध्रुव रिशाचा वाढदिवस का साजरा करत नाही? दिव्या म्हणाली, नाही सोनू, माहिती नाही आणि मी त्याच्याशी बोलायचा प्रयत्न केला होता, पण तुला माहिती आहे ना तो किती हट्टी आहे, काहीही सांगणार नाही. सोना शांतपणे म्हणाली, मी सुद्धा बोलायचा प्रयत्न केला होता. मी आईबाबांना बोलावते. सोना वरच्या मजल्यावर गेली आणि ऋषाला उठवलं. तिला खाली आणून दूध दिलं. सगळ्यांनी एकत्र चहा आणि संध्याकाळचा नाश्ता घेतला. ध्रुव सिंघानिया म्हणाला, पुढच्या आठवड्यात गुरुवारी ऋषाचा वाढदिवस आहे. तुम्ही सगळे आमंत्रित आहात आणि यायचंय तुम्हा सर्वांनी. त्याला अक्षय म्हणाला, एक सांगू का? ध्रुव म्हणतो, हो नक्की सांग. अक्षय म्हणतो, आम्ही सगळे नक्की येणार, पण तू का नाही सहभागी होतोयस?
गैरसमज करू नकोस. दिवीने सांगितलं आणि ती खूप उदास होती म्हणून विचारतोय. ध्रुव म्हणाला, मला असं पार्टी वगैरे फारसं आवडत नाही. अक्षय म्हणतो, खोटं बोलू नकोस. तुझं काहीतरी कारण आहे आणि ते तू उघड करणार नाहीस हे मला माहिती आहे. मी तुला जबरदस्ती करत नाही, पण एक गोष्ट लक्षात ठेव, वेळ खूप लवकर बदलतो. लवकरच ऋषा 4 वर्षांची होईल आणि मग क्षणात 20 वर्षांची सुद्धा. पण त्यावेळी तुला पश्चाताप होईल की तू तिच्या प्रवासाचा भाग नव्हतास. एक मित्र म्हणून सांगतोय, विचार कर नक्की. ध्रुव म्हणतो, हो, मी नक्की विचार करेन. आणि भाऊ, धन्यवाद. तेवढ्यात दिव्या आणि सोना चहा घेऊन आल्या. आई बाबा पण खाली आले आणि सगळ्यांनी एकत्र बसून संध्याकाळचा चहा आणि स्नॅक्स घेतला. नंतर ध्रुव म्हणाला की तो त्यांना ड्रॉप करतो. त्याने गाडी काढली आणि त्यांना ड्रॉप केलं. दिव्या काही न बोलता तिच्या घरात निघून गेली. तिचा राग ध्रुवला समजत होता. अक्षय म्हणाला, काळजी करू नकोस, ती लवकरच मवाळ होईल. गरोदर आहे ना, त्यामुळे असं रागावत असते माझ्यावर सुद्धा. ध्रुव म्हणतो, मला समजतंय, तिचा राग करण्याचा पूर्ण अधिकार आहे. भाऊ, खरंच धन्यवाद समजून सांगितल्याबद्दल, पण दिवीला काही सांगू नकोस. हे सगळं त्यांच्यासाठी एक सरप्राईज असणार आहे. अक्षय म्हणतो, म्हणजे तू मान्य केलंस? खरंच योग्य निर्णय घेतलास, नाहीतर तू आयुष्यभर पश्चातापात राहिला असतास. ध्रुव म्हणतो, हो, आता समजलं, पण प्लीज दिवी, सोना किंवा कुणालाच सांगू नकोस. हे सगळं एक सरप्राईज असेल. अक्षयने मान डोलावली आणि घरात गेला. ध्रुव परत कारने घरी आला. रिषा म्हणाली, आई बाहेर चल ना, आपण दोघी खेळूया. सोनाने होकार दिला आणि दोघेही बॉल खेळू लागल्या. ऋषाच्या चेहऱ्यावर असलेला आनंद पाहून सोनाच्या मनात एकच इच्छा आली, हा क्षण इथेच थांबावा, आयुष्यभर अशाच प्रकारे तिच्यासोबत खेळत बसावं असं तिला वाटलं. नंतर दोघी फिरायला गेल्या. रिषाने तिचा हात घट्ट पकडला होता तिच्या छोट्याशा बोटांनी. घरी आल्यावर ध्रुवने पाहिलं की सोना आणि रिषा दोघी घराबाहेर फिरत होत्या. ध्रुव त्यांच्याजवळ गेला आणि ऋषाचा हात धरून तिघं एकत्र चालायला लागले. पण सोनाने त्याच्याकडे पाहिलं सुद्धा नाही. तिचाही राग त्याला जाणवत होता. थोड्या वेळाने ऋषा त्यांचा हात सोडून झुल्यावर बसायला गेली. ध्रुवने सोनाचा हात धरला. तिने हात सोडवण्याचा प्रयत्न केला पण त्याने घट्ट पकडला. ध्रुव म्हणाला, तू रागावली आहेस का माझ्यावर? सोना म्हणते, नाही, मला काही काम आहे. ध्रुव म्हणतो, 10 मिनिट फक्त, चलशील माझ्यासोबत? तिने मान हलवली आणि दोघं शांतपणे चालायला लागले. ध्रुव म्हणतो, मी वाढदिवसाच्या कार्यक्रमाचा भाग होणार नाही, पण मला तुमच्यासोबत वेळ घालवायचा आहे, ऋषासोबत वेळ घालवायचा आहे. म्हणून मी विचार केला की आपण सगळे कुठेतरी एकत्र ट्रिपला जावं. तुला चालेल?
सोना म्हणते, मी कोण आहे काही म्हणणारी, तुमचा निर्णय. असं म्हणत ती त्याचा हात सोडून घरात गेली. ध्रुव तिच्या मागून चालला, पण जेव्हा तिला स्वयंपाकघरात जाताना पाहिलं तेव्हा तो थांबला, कारण आईने पाहिलं असतं तर परत चेष्टा झाली असती. रात्री सर्वांनी एकत्र जेवण केलं. नंतर सोनाने ऋषाला झोपवलं. ध्रुव म्हणाला, सोना, मला तुला काहीतरी सांगायचं आहे. सोना म्हटली, मला झोप येते, उद्या बोलूया. ध्रुव म्हणतो, महत्त्वाचं आहे, पण राहू दे, तू झोप, शुभरात्री. सोना म्हणते, सांग ना, मी ऐकते. ध्रुव म्हणतो, आता झोप नाही येते? सोना म्हणते, महत्त्वाचं आहे ना, सांग. आणि मला माफ कर, थोडं लहानपणासारखं वागले. ध्रुव म्हणतो, मला समजतं. खरं सांगू, तुझ्या जागी मी असतो तर मी कदाचित बोललोसुद्धा नसतो. मी तुला कारण सांगू इच्छितो. सोना म्हणते, ठीक आहे, जर काही लपवायचं असेल तर तेही ठीक आहे, मी जबरदस्ती करत नाही, पण जर मनापासून सांगावं असं वाटलं तरच सांग. ध्रुव म्हणतो, मी सांगणारच आहे. एक पत्नी म्हणून तुला हे जाणून घेण्याचा पूर्ण अधिकार आहे. ऋषा मला कियाराची आठवण करून देते. तिचे डोळे, नाक, वागणं सगळं कियारासारखंच आहे. मी जेव्हा ऋषाकडे बघतो तेव्हा कियारा आठवते. सोना म्हणते, हे कारण आहे, पण तू तिच्याशी रोज बोलतोस, तिला प्रेमाने गोंजारतोस, मग वाढदिवसाच्या दिवशी टाळायचं कारण काय? ध्रुव म्हणतो, नाही, अजून एक कारण आहे. त्या दिवशी फक्त ऋषाचा वाढदिवस नाही, त्या दिवशी अजून एक मोठा आणि सुंदर क्षण घडला होता. ध्रुवने सांगितलं, ऋषा कियारासारखी आहे, तिचे डोळे, नाक, वागणं सगळं काही. ध्रुव थोडा वेळ थांबून सांगितलं, त्या दिवशी फक्त ऋषाचा वाढदिवस नव्हता, त्या दिवशी एक अजून मोठा आणि सुंदर प्रसंग घडला होता. सोना म्हणते, कोणता प्रसंग? ध्रुव म्हणतो, माझा आणि कियाराचं लग्न. ऋषाचा जन्म आमच्या तिसऱ्या लग्नाच्या वाढदिवशी झाला होता. कियाराच्या निधनानंतरच्या पहिल्याच वर्षी ऋषाचा वाढदिवस आम्ही साजरा केला आणि मी सगळं बिघडवलं. सोना गप्प झाली, पण त्याचा हात धरून म्हणाली, सांग, मी ऐकते. ध्रुव म्हणतो, सगळं काही तिची आठवण करून देत होतं. रिषा, केक, सजावट, सगळं काही. ऋषाच्या पहिल्या वाढदिवशी आम्ही तिघं एकत्र होतो. कियारा खूप आनंदी होती. तिने संपूर्ण घर सजवलं होतं, स्वतः केक बनवला होता आणि मी तिची मदत केली होती. सोना हळूच म्हणाली, माफ कर, मला तुझ्या भावना समजल्या नाहीत. ध्रुव म्हणतो, ठीक आहे, त्या दिवशी मीच सगळा गोंधळ केला होता. आता विचारू नकोस काय गोंधळ केला होता ते, ते खूप लाजीरवाणं होतं. सोना म्हणते, ठीक आहे, विचारणार नाही, पण धन्यवाद की तू हे माझ्याशी शेअर केलंस. जर तुला वाटतंय की तू यावेळी सहभागी व्हायला नकोस तर मी समजू शकते, पण तू सांगतोयस ना, आपण ट्रिपला जाऊया. ध्रुव म्हणतो, तुला वाटतंय कुठे जायला हवं? सोना म्हणते, जिथे जाऊ तिथेच वाढदिवस साजरा करू आणि फक्त आपलं कुटुंबच असावं. मी तुझ्यासोबत आहे, तुला एकटं नाही पडू देणार आणि जर तिथे काही गोंधळ केला तरी कोणी काही बोलणार नाही. ध्रुव म्हणतो, नाही, मी सहभागी होईन पण थोडा दूर राहीन. मला कोणालाही दुखवायचं नाही. सोना म्हणाली, तू कोणालाही दुखावणार नाहीस हे लक्षात ठेव. आम्ही सगळे तुझ्यासोबत आहोत. बरं सोड ना आता हे. तुला वाटलं तर तू कार्यक्रमात सामील हो. मी खात्री देईन की कोणी तुझ्यावर काही प्रश्न विचारणार नाही आणि काही बोलणारही नाही. ध्रुव सिंगानिया म्हणाला, समजून घेतल्याबद्दल धन्यवाद आणि क्षमाशीलतेसाठीही. मी आधी हे सगळं शेअर केलं नाही त्याचं वाईट वाटतंय. सोना शांतपणे म्हणाली, मला माहिती आहे की तू मला प्रेम करत नाहीस, पण निदान एक मैत्रीण म्हणून तरी मला समज. एक मैत्रीण म्हणून तू तुझ्या भावना शेअर करू शकतोस. मी कधीच तुला जज करणार नाही. मी फक्त यासाठी रागावले होते की तू मला एक मैत्रीण म्हणूनही नाही समजलंस. ध्रुव म्हणाला, सोनू, वेळ लागेल, पण आत्तासाठी तरी आपण मित्र आहोत. तर मग कुठे जायचं? सोना विचार करत म्हणाली, जवळच कुठेतरी जाऊ. दिव्याचा 9वा महिना आहे आणि लांबचा प्रवास करणं तिच्यासाठी सुरक्षित नाही. आधी तिच्या गायनॅक डॉक्टरची परवानगी घ्यावी लागेल. ध्रुवने मान डोलावली. ठीक आहे, मी जवळपासचं ठिकाण शोधतो. तोपर्यंत तू दिव्याला फोन करून विचार की तिला डॉक्टरने ट्रॅव्हलची परवानगी दिली आहे का. सोनाने दिव्याला फोन केला. दिव्याने सांगितलं की तिला जवळपासच्या ठिकाणी जायची परवानगी मिळाली आहे. सोनाने ही माहिती ध्रुवला दिली. त्याच वेळेत ध्रुवने एक सुंदर ठिकाण शोधून काढलं होतं. त्यांनी लगेचच त्या रिसॉर्टसाठी रूम बुक केल्या, एक दिवसासाठी. हे सगळं सर्वांसाठी एक सुंदर सरप्राईज ठरणार होतं. दोघांनी ठरवलं की दुसऱ्या दिवशी सकाळी ते आईबाबांना या ट्रिपबद्दल सांगतील. दिव्याला मात्र आधीच माहिती दिली गेली. तिला ट्रिपबद्दल कळाल्यावर ती खूप उत्साहित झाली, पण जागेचं नाव अजून तिला सांगितलं नव्हतं. ऋषाचा वाढदिवस. सोनाने सगळ्यांचे एक दिवसासाठीचे कपडे पॅक केले, विशेषतः संध्याकाळी घालण्यासाठीचे कपडे. आईबाबांनी देखील आपली बॅग तयार केली होती. दिव्या, अक्षय आणि त्यांचे आईबाबा त्यांच्या घरी आले. सोनाने ऋषाला तयार करून दिलं. खूप लोक असल्यामुळे एकत्र प्रवास करणं उत्तम ठरेल म्हणून ध्रुवने एक छोटी व्हॅन बुक केली होती. व्हॅन आली आणि सगळे त्यात बसले. सर्वात जास्त उत्साही होती ऋषा. ती अक्षरशः उड्या मारत होती आणि राईडचा खूप आनंद घेत होती. ती आईबाबांजवळ बसली होती. सोना खिडकीच्या सीटवर बसली आणि ध्रुव तिच्या शेजारी येऊन बसला. दिव्या आणि अक्षय पुढच्या सीटवर होते. त्यांच्या मागे ध्रुव आणि सोना आणि त्यांच्या मागे दोन्ही कुटुंब. सुमारे तासाभराने व्हॅन एका ठिकाणी थांबली. सगळे खाली उतरले. त्या जागेबद्दल फक्त ध्रुव आणि सोनालाच माहिती होती. सर्वजण आजूबाजूला बघत होते आणि त्यांच्या चेहऱ्यावर आश्चर्य स्पष्ट दिसत होतं. सुमारे तासाभराच्या प्रवासानंतर सगळे ठिकाणी पोहोचतात. सगळे व्हॅनमधून उतरतात. प्रवेशद्वारापर्यंत चालत जायचं असतं. सुमारे 10 मिनिटं. सगळे बॅगा घेतात आणि चालायला लागतात. प्रवेशद्वाराजवळ पोहोचल्यावर सगळ्यांच्या चेहऱ्यावर आश्चर्य स्पष्ट दिसतं. दिव्या म्हणते, रिसॉर्ट विलेज, वा किती छान आहे. अक्षयही म्हणतो, हे ठिकाण तर अगदी गावात आल्यासारखं वाटतंय. गावाचा अनुभव देणारं. मी इथे एकदा मित्रांसोबत आलो होतो. दिव्याचा चेहरा लगेच बदलतो. काय, तू एकटाच आलास? मला सांगितलंच सुद्धा नाही. अक्षय हसून म्हणतो, बेबी, माझा एक मित्र इथला बिझनेस पार्टनर आहे. मी 5 वर्षांपूर्वी उद्घाटनासाठी आलो होतो. तेवढ्यात सोना म्हणते, चला ना आता, भांडण पुरे झालं, आत जाऊया. सगळे आत जातात आणि एक पांढऱ्या कुर्त्यामधला माणूस त्यांच्याजवळ येतो. तो म्हणतो, सर, मी इथला मॅनेजर आहे. बुकिंगची खात्री देता का? ध्रुवने बुकिंगचा पुरावा दाखवला. तो मॅनेजर ते पुन्हा संगणकावर तपासतो आणि म्हणतो, welcome Shri Dhruv Singhania आणि कुटुंब. आपली बुकिंग एका दिवसासाठी आहे आणि ही संपूर्ण माहिती. 1, येथे मोबाईल नेटवर्क नाही, त्यामुळे आपल्याला मोबाईल वापरता येणार नाही, आपत्कालीन परिस्थिती वगळता. दुसरं, हे एक गावसदृश थीम रिसॉर्ट आहे. येथे अनेक उपक्रम आहेत. तुम्हाला तंबू कॅम्प दिले गेले आहेत. भोजनाची सोय आहे. रात्री बोनफायर आणि तारांकित आकाश दर्शनाचं आयोजन आहे. 3, जवळपास एक नदी आहे जी 15 मिनिटांवर चालत आहे, तिकडे जाता येईल. 4, समोरच एक फार्म आहे जिथे सेंद्रिय फळभाज्या उगम पावतात, तिथेही भेट देता येईल. ते ऐकून सोना विचारते, ठीक आहे सर, पण ही माझी बहीण आहे. ती 9व्या महिन्यात गरोदर आहे. आपत्कालीन परिस्थितीत तुमच्याशी कसा संपर्क साधायचा? मॅनेजर उत्तरतो, काळजी करू नका मॅडम, आमचा स्टाफ तुमच्यासोबत असेल. तुम्ही त्यांना सांगा, आम्ही मदतीची तयारी करू. आनंद घ्या इथे. नंतर सगळे टेकडीवर जातात आणि यावेळी ते रोपवेने चढतात. त्यांनी 4 टेंट्स बुक केलेले असतात. एक आईबाबांसाठी, एक सोनाच्या आईवडिलांसाठी, एक दिव्या अक्षयसाठी जो सर्वात आरामदायक होता आणि एक त्यांच्या स्वतःसाठी. ऋषा त्यांच्यासोबतच असते. ब्रेकफास्ट केला नव्हता म्हणून सगळे चालत खाली जातात. तिथे पारंपरिक जेवण मिळतं. उत्तर भारतीय आणि दक्षिण भारतीय पदार्थ. सगळ्यांनी वेगवेगळे चविष्ट पदार्थ चाखले. पोट भरल्यावर सगळे राजेशाही खुर्च्यांवर बसतात. ध्रुव म्हणतो, चला आता शेतात जाऊ, मग नदीला जाऊया. पण सोना थोडी हट्टी होऊन म्हणते, पहिल्यांदा नदीला जाऊ, दुपारी मग शेतात जाऊ. ध्रुव हसून म्हणतो, अगं दुपारी एवढ्या उन्हात नदीला कसं जायचं, आधी शेतात जाऊया. त्याचं गोड भांडण सुरू झालं. एक म्हणते नदी तर दुसरा म्हणतो शेत. अखेरीस दिव्यामध्ये येते आणि म्हणते, बस करा आता दोघंही, मी टॉस करते. जर हेड आला तर नदी आणि टेल आला तर शेत. दिव्या टॉस करते आणि सगळे नाण्याकडे पाहतात. टेल आलेला असतो. ध्रुव आनंदात म्हणतो, पहा मी जिंकलो, चला आता शेतात जाऊ. सोना थोडा रागावलेला चेहरा करत दिव्याकडे आणि मग ध्रुवकडे पाहते. दिव्या हसून म्हणते, मी काहीच केलं नाही बरं का. सोना फक्त म्हणते, मी काही बोलले नाही. ती तशीच तणतणत पुढे जाते. सगळे तिच्या या गोड नाराजीवर हसतात आणि मग सगळे शेताकडे जातात. शेतीत सुरेख रांगांमध्ये उगवलेली सूर्यफुलं दिसतात. सरळ उन्हाची किरणं त्यांच्या दिशेने येत असतात.
दुसऱ्या बाजूला फळझाडं असतात, वेगवेगळ्या प्रकारची फळं. पण एक बोर्ड दिसतो, फळं तोडणं मनाई आहे. तिथे भाज्याही उगवत होत्या. सगळे वेगवेगळ्या भागात फिरतात. दिव्या आणि ऋषा थोड्या थकलेल्या वाटतात म्हणून परत खुर्च्यांवर बसतात. तेवढ्यात सोना पुन्हा म्हणते, चला आता नदीला जाऊ. दिव्या थोडी दमलेली असते. थांब ना, विश्रांती घेऊ थोडी, मग जाऊ. तेवढ्यात तोच मॅनेजर परत येतो. सर, आपली ऑर्डर आली आहे, कुठे ठेवू? ध्रुव म्हणतो, थांबा मीच येतो. तो त्याच्यासोबत जातो आणि सांगतो की ते फ्रीजमध्ये ठेवावं. मॅनेजर ते फ्रीजमध्ये ठेवतो. सोना मागून विचारते, काय मागवलं आहे असं? ध्रुव मिश्किल हसून म्हणतो, ते एक सरप्राईज आहे. सरप्राईज कोणासाठी? सोना हसून विचारते. अगं तेही सरप्राईजच आहे वायफी. आता तुला नदीकाठी जायचं नव्हतं का? यानंतर पुढे काय झालं ते पहा आपल्या कथेच्या पुढच्या भागांमध्ये. पण तोपर्यंत आजचे दोन्ही भाग तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबायला विसरू नका. धन्यवाद.